दिंडोरी तालुक्यात वणीसह परिसरात ठिकठिकाणी सलग दुसऱ्या दिवशी देखील पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे खरीप हंगामातील पिकांना उभारी मिळाली असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी परिसरातील नदी नाल्यांना प्रथमच पूर आल्यामुळे काही काळ वणी शहराला जोडणाऱ्या फोपशी, भातोडे या गावांचा 2 ते 3 तास संपर्क तुटला होता.
दिंडोरी तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे पेरण्या करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यानंतर गेल्या 8 दिवसांपासून पावसाने चांगलीच उघडीप दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण तयार झाले होते. गेल्या 8 दिवसांपासून ऊन आणि ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे पेरलेल्या पिकांसाठी आणि जलस्रोतांना पाणी वाढीसाठी दमदार पावसाची अत्यंत गरज होती. त्यामुळे सकाळपासूनच ऊन आणि कडाका जाणवत असताना ढगाळ वातावरण तयार होऊन सुमारे 1.5 ते 2 तास वणीसह मुळाणे, पांडाणे, आंबानेर, भातोडे, चंडिकापूर, अहिवंतवाडी, संगमनेर आदी परिसरात जोरदार पाऊस झाला. संगमनेर आणि मुळाणे परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे प्रथमच नद्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला होता. वणी येथील देव नदीस पूर आल्यामुळे फोपशी, दहिवी तसेच वणी भातोडे या गावांशी 3 ते 4 तास संपर्क तुटला होता. यावेळी संगमनेर शिवारातील भोये वस्तीतील घरात पाणी शिरल्यामुळे रहिवाशांची तारांबळ उडून मोठे नुकसान झाले आहे. तिसगाव ओझरखेड धरण पाणलोट क्षेत्रात प्रथमच दमदार पाऊस झाल्यामुळे कोरडे ठाक झालेल्या दोनही धरणात काही प्रमाणात पूर पाणी येण्यास सुरुवात होणार असल्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नांबाबत काहीसा दिलासा मिळाला आहे. तसेच पावसाअभावी रखडलेल्या खरीप पेरणीस वेग मिळणार असल्यामुळे बळीराजा देखील सुखावला आहे. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Dindori, Nashik.